नागपूर जिल्ह्यातील भिवापूर पंचायत समिती गट ग्रामपंचायत मानोरा येथील गट ग्रामपंचायत सदस्य मिथुन माटे यांनी ग्रामपंचायत सदस्य श्रीमती शिल्पा गुडधे यांना अपशब्द बोलून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच सरपंच नंदकिशोर तिवाडे यांना अश्लील शब्दात शिवीगाळ केली. मिथुन माटे यांच्यावर योग्य ती कार्यवाही लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा ग्रामपंचायतीचे संपूर्ण सदस्य पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन करतील असा इशारा दिला. राजहंस शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
नमस्कार, मी नंदकिशोर तिवाडे, सरपंच, ग्रामपंचायत मानोरा आणि हे माझे सदस्य.
बरं, ॲक्च्युली जे काल तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जे प्रकरण घडलं, काय झालं ते?
आमचा एक सदस्य आहे ग्रामपंचायतचा मिथुन माटे.
काय नाव आहे त्यांचं?
मिथुन माटे हे काल आमच्याशी असभ्य भाषेत बोलले आणि आमचे सदस्य शिल्पा गुडदे यांच्यासोबत त्यांनी पण असभ्य भाषेत बोलले आणि शिवीगाळी केली त्यांना आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न म्हणजे अंगावर येण्याचा प्रयत्न केला त्यांच्या.
हं, हं. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर काय झालं?
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी आणखी उलट कंप्लेंट टाकली आमच्या विरुद्ध आणि ते कंप्लेंट त्यांची खोटी आहे, तरी त्या पोलीसवाल्यांनी पण सुद्धा काही कारवाई केली नाही, त्यांना काही अटक पण नाही केली. आता खूप वेळ झाला आहे, त्यांनी त्यांना त्या काही केले नाही.
अच्छा. काय झालं होतं ते तुमच्या सदस्याच्याबद्दल काय भानगड आहे?
आम्ही खैरगाव येथे मोका चौकशीसाठी गेलो होतो. तिथे मोका चौकशी चालू होती आणि तिथं आमचे सरपंच साहेब आणि बाकी अधिकारी होते.
हं.
आम्ही पूर्ण टीम होतो.
कोणते अधिकारी होते?
आपले जिल्हा अधिकारी
झाले साहेब,
गायकवाड साहेब होते, डॉले साहेब होते
झाले.
हां.
आणि आमचे सचिव साहेब होते आणि आमचे ठेकेदार साहेब होते.
हं. हां, तर या प्रसंगी काय घडलं नेमकं?
आमचे सरपंच साहेबावर तू मी अशा भाषेत, अपग्र भाषेत बोलत होते आणि त्याला वाईट शब्दात बोलत होते. त्याच्याबद्दल आमच्या सरपंचाचा अपमान होत असताना आम्हाला बघावलं नाही आणि आम्ही त्याच्यात मी बोलली की तुम्ही चांगल्या भाषेमध्ये आमच्या सरपंच साहेबासोबत बोला.
हं.
त्यावेळेस त्यांनी माझ्यावर डटकावलं आणि तू कोण आहे इथची, इथं बोलायचं नाही असे मला म्हणाले. तर मी म्हणाली की मी बोलणार का नाही, मी एक ग्रामपंचायतची सदस्य या नात्याने आली.
बरोबर आहे, तुम्हालाही अधिकार आहे.
तर मला शिवा दिल्या, मादरचोद साली म्हणे, तुझं कोणतं काम आहे इथं म्हणे, तू जास्त करते म्हणे, तू आवाज कमी कर म्हणे.
कोणत्या शिव्या दिल्या?
तर मी म्हटलं आवाज कमी कर म्हणजे मी आवाज मी कमी कर की तू कमी कर, तूही कमी कर आणि मी पण कमी करते म्हटलं. तर त्यांनी मला मादरचोद साली म्हणे, तुला मारून टाकीन म्हणे, तुला पाहून टाकीन म्हणे, तू जास्त करते म्हणे.
काय नाव आहे त्यांचं?
मिथुन भाऊ माटे.
काय आहेत ते गावातले?
गावाचे नागरिक आहे आणि गट ग्रामपंचायतचे सदस्य आहे 1 नंबर वार्डाचे.
अच्छा, तर हे प्रकरण कुठपासून सुरू झालं तुमचं?
मासिक सभेपासूनच चालू आहे सर.
अच्छा, तर
मासिक सभेपासूनच आम्हाला तो दबावात घेतात आणि मासिक सभेपासून आम्ही मी बोलायला बसली की तो मला दाबता.
अच्छा.
आणि अभद्र भाषा त्याच्या एक नाही 2-3 वेळा वापरून झाल्या आम्हाला आमच्यासोबत.
अच्छा, पोलीस स्टेशनला गेले होते तुम्ही. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर हे सगळे वाक्य बोलल्याच्या नंतर पोलीसवाल्यांचं काय म्हणणं झालं?
पोलीसवाल्याचं म्हणणं काहीच नाही म्हणलं सर त्यांनी. आम्हाला ओशी दिली आणि आम्ही तिथून रिपोर्ट झाल्यानंतर ओशी घेऊन आम्ही परत आलो.
हां, बरं, आता काय मागणी आहे तुमची?
आणि रात्री पंचनाम्याला गेलो, आले होते सर पोलीस. आम्ही गेलो, मी गेली, माझे सरपंच साहेब गेले आणि माझ्यासोबत माझे पंच गेले. आम्ही तिथं गेलो, पंचनामा झाला सर. आणि मग त्यांच्यानंतर त्यांनी तो आला सदस्य, आपले गावातले गावकरी घेऊन 25-30 लोक आणि महिला सुद्धा होत्या सर. त्यांचाही पंचनामा झाला. पंचनामा झाल्यानंतर आम्ही पोलीस गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसल्यानंतर आमची गाडी अडवण्यात आली. मग तिच्या महिलाला त्यांनी सांगितलं का यांची गाडी अडवा. आमची गाडी अडवली. आम्हाला गाडी जाऊ नव्हते देत. आमच्या सरपंच साहेबाच्या गाडीचे चाबी काढण्याची कोशिश केली महिलांनी आणि गंद्या गंद्या भाषेमध्ये त्या महिला मला बोलत होत्या, माझ्या सरपंच साहेबाला बोलत होत्या सर.
एखाद्या महिलेचं नाव सांगा ना मॅडम.
आता तिच्या महिलाचं सर, त्या परगावच्या महिला आहे, मी त्यांचं नाव हा त्या तिथं सर ग्रामपंचायतचे सदस्य फुलझले, वनमाला ताई फुलझले होत्या.
फुलझले, फुलझले मॅडम.
त्या सुद्धा अशा म्हणत होत्या का तिला गाडीच्या बाहेर काढा, तिला खिचा बाहेर.
म्हणजे एकंदरीत तुमच्यावर हमला करण्याचा काल पूर्ण प्रयत्न केला, बरोबर आहे ना?
प्रयत्न केला सर हमला करण्याचा.
तुम्ही पोलीस स्टेशन भिवापूरला गेला असताना तुम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही असं म्हणणं आहे तुमचंवाला.
हो सर.
तर काय म्हणाल तुम्ही प्रशासनाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
आम्हाला मागणी पाहिजे.
आम्हाला माझं असं म्हणणं आहे सर की आता त्याला अटक पोलिसांनी कारवाई करून अटक करण्यात यावी आणि अगर जर ते अटक करण्यात नाही आली तर मी पूर्ण माझी टीम, माझे सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि माझे गावकरी नागरिक घेऊन मी पोलीस स्टेशनच्या समोर मोर्चा मांडण्याचा प्रयत्न करीन, नाहीतर लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावा आजच्या आज.
पोलीस. अच्छा.
ठीक आहे मॅडम, का नाव आहे आपलं?
माझं नाव सपना दिनेश लुटे. मी गट ग्रामपंचायत मानोरा येथील सदस्य आहे. आणि काल तिथे मोका चौकशीला आम्ही गेलो होतो. तिथे त्यांनी मिथुन मटे यांनी यांच्यावर अभय शब्दामध्ये बोलले ते आणि त्यांच्यावर मारण्याचा प्रयत्न केला.
अच्छा, म्हणजे मिथुन माटे जो आहे नागरिक तुमच्या गावचा, याच्यापासून जे तुमचे जे सदस्य.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.